श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. स्वामी भक्त हो, काळभैरव जयंती हा काळभैरवांचा सन्मान मोठ्या आनंदाने साजरा करण्याचा शुभ दिवस. भगवान शंकरांचे उत्कट रूप म्हणून काळभैरवांना ओळखले जाते हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक शक्तिपीठाचे रक्षण हे काळभैरव करतात आणि त्यांना बटुक भैरव देखील म्हणतात. आपल्याला माहिती आहे काशी क्षेत्र, काशी क्षेत्रामध्ये विश्वेश्वराचे दर्शन देखील आपल्याला भैरवनाथांच्या दर्शनाशिवाय अपूर्ण आहे. या कालभैरव जयंतीलाच कालाष्टमी म्हणून देखील ओळखले जाते. या काळभैरवांची आपल्यावर निरंतर कृपा राहावी म्हणून कालाष्टमीच्या दिवशी म्हणजेच कालभैरव जयंतीच्या दिवशी व्रत करण्याची, उपवास करण्याची प्रथा आहे. सूर्योदयापासून सुरू होणारा हा उपवास सूर्यास्तानंतर संपतो. या उपवास काळामध्ये कालभैरवांच्या मंत्राचे म्हणजेच ओम श्री कालभैरवाय नमः या मंत्राचे जप केले जाते आणि कालभैरवाष्टक स्तोत्राचे पठण आणि हवन केले जाते. तसेच संध्याकाळी कुत्र्याला दोन ते तीन गोड पोळी म्हणजेच गोळाची पोळी करून खायला घालून उपवास सोडला जातो, कारण कुत्रा हे काळभैरवांचे वाहन आहे. रात्री जागरण करून पूजा, कीर्तन, भजन, आरती इत्यादी केले जातात. कालभैरव जयंतीच्या दिवशी केलेल्या पूजेने आणि ध्यानधारणेने भूतबाधा, जादूटोणा, कामात येणारे अडथळे अशा अनेक नकारात्मक शक्तींचा विनाश होतो असे मानले जाते. या दिवशी कोणकोणते उपाय केल्याने या वाईट शक्तींवरती आपल्याला विजय मिळवता येतो ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर स्वामी स्पर्श या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी बाजूचे बेल बटन नक्की दाबा. चला तर आपण आपल्या आयुष्यातील आर्थिक, शारीरिक, मानसिक ज्या काही समस्या असतील त्या दूर करण्यासाठी, काळभैरवांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी कोणकोणते उपाय या काळभैरव जयंतीच्या दिवशी करावेत ते आपण आता जाणून घेऊयात. काळभैरव जयंतीच्या दिवशी सर्वप्रथम आपल्याला सकाळी लवकर म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठून शुचिर्भूत होऊन स्नान करून पांढरे वस्त्र परिधान करायचे आहे आणि त्यानंतर भगवान शंकरांची पूजा करायची आहे आणि त्यानंतर कालभैरवांची आपल्याला पूजा करायची आहे. कालभैरवांची पूजा करताना त्यांना काळे उडीद, काळे तीळ घालून मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. कालभैरवांना निळी फुले प्रिय असल्याने त्यांना निळी फुले आपल्याला अर्पण करायची आहेत.
आपण अनेक वेळा असे होते की आपण एखादे काम करायला घेतो पण आपले काम पूर्णत्वास जात नाही, त्यात कोणता ना कोणता अडथळा हा येतच असतो. तर हे सर्व आपल्याला आपल्या पत्रिकेत असणाऱ्या ग्रहदोषांमुळे अडथळे येत असतात. तर हे ग्रहदोष दूर करण्यासाठी या कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. आपल्या मनातील इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी, आपण जे काही काम हातामध्ये घेतले आहे ते लवकरात पूर्णत्वास जावे आणि आपल्याला त्यात यश मिळावे असे जर आपल्याला वाटत असेल तर आपल्याला या दिवशी आणखीन एक महत्त्वाची सेवा करायची आहे आणि ती म्हणजे आपल्याला या दिवशी एकवीस बेलपत्रांचा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करताना आपल्याला या एकवीस बेलपत्रांवरती चंदनाने ओम नमः शिवाय असे लिहायचे आहे. त्यानंतर मनात ओंकाराचा उच्चार करत एक एक बेलपत्र आपल्याला भगवान महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायचे आहे. लक्षात ठेवा, आपल्याला एकवीस बेलपत्रांवरती ओम नमः शिवाय चंदनाने लिहायचे आहे आणि एक एक करून ओंकाराचा उच्चार करत ते बेलपत्र भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करायचे आहे आणि पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. ह्या दोन सेवा जरी तुम्ही या काळभैरव जयंतीच्या दिवशी केल्या तरी तुमच्या कुंडलीत असणारे ग्रहदोष, राहू केतू दोष दूर होऊन तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या लवकरच पूर्णत्वास जातील. तुम्हाला तुमच्या कामामध्ये हमखास यश मिळेल. तसेच या दिवशी काळभैरवाला गूळ आणि दही अर्पण केल्याने आपल्याला थेट भगवान शंकरांच्या चरणी आपल्याला स्थान मिळते अशी देखील मान्यता आहे. तर अशा पद्धतीने जर आपल्याला काही आर्थिक, शारीरिक, मानसिक समस्या त्रास देत असतील, राहू केतूचा त्रास होत असेल तर या कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्ही हे उपाय नक्की करून पहा. तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लाईक करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ओम श्री कालभैरवाय नमः.